Ladki Bahin Yojana सध्या खूप चर्चा आहे या योजनेची आणि त्याचा फायदा Mahayuti ला होईल असं बोललं जात आहे, पण यामुळे राज्याच्या आर्थिक स्थितीवर सुद्धा परिणाम होणार आहे अशी भीती अर्थतज्ञ व्यक्त करतायत. कदाचित ही योजना सत्तेवर आल्यानंतर Mahayuti कंटिन्यू करणार नाही असा प्रचार विरोधक करतायत. खरंच ही योजना, कारण इतर काही योजनांचा पैसा याला फिरवला गेला असंही बोललं जातंय, काय तथ्य आहे याच्यात आणि कशी ही योजना पुढे चालू ठेवणार आहात?
पहिल्यांदा तर मी सांगतो की आमच्या विरोधकांचं कन्फ्युजन बघा. ते एकीकडे सांगतात लाडकी बहीण योजनेमुळे Maharashtra ची अर्थव्यवस्था कोलमडणार, आता पुढे निवडणुकीनंतर योजना बंद होणार, निवडणुकीनंतर पैसे देता येणार नाही. आणि दुसरीकडे ते भाषणामध्ये सांगतात हे 1500 रुपये देतात, आम्ही निवडून आलो तर 2000 रुपये देऊ. यांच्याकडे खजिना आहे, यांच्याकडे पैशाचं झाड आहे, काहीतरी एक ठरवा. एक तर म्हणा की बाबा योजना चालू शकत नाही, नाही तर म्हणा योजना चालते आम्ही पण चालवणार आहोत. ते तर कोर्टातही गेले आहेत, त्यांनी कोर्टातही प्रयत्न करून पाहिला. मी आपल्याला सांगतो की अल्टिमेटली Maharashtra चा जो अर्थसंकल्प आहे हा देशातला सगळ्यात मोठा आहे. 7 लाख कोटी रुपयाचा अर्थसंकल्प आहे. Maharashtra पहिलं राज्य आहे की ज्यांनी हाफ ट्रिलियन इकॉनॉमीचा मार्ग पार केला आहे. आम्ही वेगाने ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीकडे चाललो आहे. आमच्या मागची राज्य भरपूर मागे आहेत. त्यामुळे Maharashtra मध्ये सोशल सेक्टरची एखादी योजना जर आपण केली तर ते सस्टेन करण्याची Maharashtra ची त्या ठिकाणी ऐपत आहे. आता ही योजना हवेत आणलेली नाही, ही बजेटमध्ये आणलेली आहे. बजेटचे आकडे सगळ्यांसमोर आहे, बजेटच्या तरतुदी सगळ्यांसमोर आहे. इतर योजनांवर किती पैसे दिले आहेत, इन्फ्रास्ट्रक्चरला किती पैसे दिले आहेत, याला किती पैसे दिले आहेत, पैसे येणार कुठून आहेत, मागच्या वर्षी किती आले, या वर्षी किती येऊ शकतात, हे सगळं दिलेलं आहे. त्यामुळे बजेटमध्ये बसवून दिलेली योजना ही बंद पडण्याचं कारणच नाही आहे. ती योजना सुरूच राहणार आहे आणि निवडणुकीनंतरही ही योजना आम्ही चालवणारच आहोत. विरोधकांनी कोर्टात जाऊन बंद पाडण्याचा प्रयत्न केला तरीही ही योजना चालू राहणार आहे.